आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या स्मृती दिनानिमित्त कोल्हापुरातील स्मृती समाधीस्थळी विविध मान्यवरांनी पुष्पहार घालून त्यांना अभिवादन केलं. आज सकाळपासूनच शाहू महाराजांना अभिवादन करण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. यावेळी समाज कल्याण आयुक्त सचिन साठे, मराठा महासंघाचे राज्य उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती कमिटीचे अध्यक्ष प्रेमानंद मौर्य, मल्हार सेनेचे सभापती बबनराव रानगे, दलित मित्र व्यंकप्पा भोसले, जनसंघर्ष समितीचे डी जी भास्कर आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शाहू महाराज की जय. छत्रपती शाहू महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ते शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली आपल्या जन्मदिनी सर्व बहुजन समाजासाठी आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि या आपल्या संस्थानातील सर्व जाती धर्माच्या लोकांना समान न्याय देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि हे काम करत असताना त्यांना अनेक वेळा प्रस्थापितांच्याकडून त्रास झाला, परंतु त्या त्रासाला न जुमानता सर्व मागासवर्गीय लोकांना संरक्षण देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्या काळामध्ये आरक्षण देऊन सर्व लोकांना एकसंघ ठेवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि त्यांच्या संस्थानामध्ये ज्यावेळी नोकऱ्या सर्व मागासवर्गीयांना देण्यात आल्या त्यावेळी बऱ्याचशाच प्रस्थापित लोकांनी त्याला विरोध केला, परंतु त्यांचा विरोध न जुमानता सर्व लोकांना त्यांनी न्याय दिलेला आहे. आणि हे करत असतानाच या आपल्या त्यांच्या संस्थानामध्ये सर्व लोकं कशी चांगली आणि राहतील, सर्व सुखी समाधान कशी राहतील यासाठी सुद्धा त्यांचा प्रयत्न होता. त्या काळामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी राधानगरी डॅम बांधून या कोल्हापूर जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आजही त्यांनी बांधलेल्या धरणामुळं संपूर्ण कोल्हापूर जिल्हा ज जसा हिरवागार आपल्याला पाहावयास मिळतो, त्याचं निश्चितपणे श्रेय हे छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे. छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मानगाव परिषदसुद्धा घेतली आणि खऱ्या अर्थानं या देशामधल्या सर्व दलित वर्गाला न्याय देण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे. आणि म्हणून या त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा मध्यवर्ती जयंती समितीच्या वतीनं तसेच महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या वतीनं छत्रपती शाहू महाराजांच्या स्मृतीस पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
श्री शाहू महाराजांचा स्मृतिदिनाने या स्मृतिदिनाच्या निमित्तानं शाहू महाराजांच्या इच्छेनुसार की या ठिकाणी या नर्सरी बागेमध्ये शाहू महाराजांचं समाधीस्थळ उभा केल्याने या समाधीस्थळाला आज हजारो लोक इथं अभिवादन करण्यासाठी येत आहेत. जो शाहू महाराजांनी समतेचा जो विचार दिलेला आहे तो विचार निश्चितपणानं इथला जो अठरा पगड जातींच्या माध्यमातून आम्ही इथं रुजवण्याचं काम केलं आणि त्यामुळंच आज इथं बघतोय एका जाती धर्माची कुठली लोकं नाहीत, म्हणून हजारो जाती धर्माची लोकं एकत्र येऊन शाहू महाराजांना अभिवादन करतायत. हे निश्चितपणानं या पुरोगामी कोल्हापूरची ओळख आहे. आज आपण बघतोय की शाहू महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शाहू शिवाजी महाराज असतील, यांचे विचार हे प्रेरणा देणारे विचार आहेत. परंतु आज त्यांच्या विचारांना तिलांजली देऊन कोणतरी मी त्यांच्यापेक्षा मोठा आहे असं म्हणणाऱ्यांची जी आता संख्या वाढायला आलेली आहे, त्याच्यापेक्षा आज शाहू महाराज काय होते आणि शाहू महाराजांनी जे समाजासाठी केलेलं कार्य आहे हे निश्चितपणानं आदर्श आणि इतिहासामध्ये अजरामर असं आहे आणि त्याला पुढ पुढं चालना द्यायची असेल तर अशाच पद्धतीच्या लोकांनी शाहू महाराजांचं वंदन करायला पाहिजे आणि त्यांची पुस्तकं विकत घेऊन त्यांचं वाचनसुद्धा केलं पाहिजे.
शाहू महाराज की जय. छत्रपती शाहू महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आणि बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या चळवळीमध्ये खूप मोठं सहकार्य केलं आणि त्याच्यामुळं बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये भरपूर काही म्हणजे शिक्षण, त्याचबरोबर ज्या ज्या चळवळी केला त्याला शाहू महाराजांनी पाठिंबा दिलेला होता आणि त्यामुळं शाहू महाराजांच्या या प्रेरणेमुळं बाबासाहेबांनासुद्धा एक ऊर्जा मिळाली आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरसुद्धा त्या ठिकाणी नेहमी आपल्या लोकांना सांगत होते की शाहू महाराजांची जयंती ही आपण दिवाळीप्रमाणे साजरी केली पाहिजे. त्याचबरोबर शाहू महाराजांचे जे विचार आहेत ते विचार आपण घेऊन आपल्या जीवनामध्ये जर पुढं वाटचाल केली तर निश्चितपणानं या समाजाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, असं मत या ठिकाणी बाबासाहेबांनी व्यक्त केलं होतं. माणगावच्या परिषदेमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेबांना, बाबासाहेब हे फक्त भारत म्हणजे या ठिकाणी समाजाचेच नाही तर संपूर्ण देशाचे नेते म्हणून या ठिकाणी भावी काळामध्ये मार्गदर्शन करतील आणि खऱ्या अर्थानं शाहू महाराजांचे जे शब्द आहेत ते खरे ठरलेले आहेत. आज फक्त बाबासाहेब हे देशामध्येच नाही तर बाबासाहेबांचं तत्त्वज्ञान संपूर्ण जग त्या ठिकाणी स्वीकारत आहे. आपले जे काय संविधान आहे जे बाबासाहेबांनी निर्माण केलेलं आहे ते संविधानसुद्धा आज जगाला मार्गदर्शक असं ठरत आहे. तर अशा पद्धतीनं ज्या शाहू महाराजांनी बाबासाहेबांना म-, योगदान म्हणजे चळवळीला योगदान दिलं, सहकार्य केलं, त्यांचा आज स्मृतिदिन आहे आणि म्हणून चळवळीच्या माध्यमातून आम्ही सर्व बाबासाहेब आंबेडकर अनुयायी या शाहू मा-, या ठिकाणी शाहू महाराजांना त्यांच्या स्मृतिदिनादिवशी अभिवादन करण्यास.
राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे तीनाव्या स्मृतिदिनानिमित्त आज कोल्हापुरातील पासष्टपेक्षा विविध जाती धर्माच्या संघटनेच्या वतीनं म्हणजेच शाहू सलोखा मंचच्या वतीनं या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं. या ठिकाणी वक्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना छत्रपती शाहू महाराजांचा सा सामाजिक सलोख्याचा जो काही मंत्र आहे, सा छत्रपती शाहू महाराजांचा सामाजिक सलोखा हा जपण्याचा ठाम निर्धार यावेळी प्रत्येकाने व्यक्त केला. आणि या पुढं राज्य शासन असो किंवा शासकीय पातळीवर काम करत असताना शाहू छत्रपतींचा जो विकासात्मक आराखडा आहे तो शासनानं विचारात घ्यावा हे सांगत असताना एकोपा हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि कोल्हापूर नगरीमध्ये ही पुरोगामी नगरी आहे आणि तो विचार जपण्याचा सुद्धा या ठिकाणी निश्चित केलेला आहे.